महादेव कोगनूरे यांचा विधानसभेसाठी काँग्रेस पक्षाकडे उमेदवारीसाठी अर्ज दाखल. आगामी विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी काँग्रेस पक्षाकडे दक्षिण सोलापूर विधानसभेसाठी MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा काँग्रेसचे नेते महादेव कोगनूरे यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह काँग्रेस भवन कार्यालयात दक्षिण सोलापूर विधानसभेसाठी उमेदवारी अर्ज काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे दाखल केले. याप्रसंगी शहराध्यक्ष चेतन नरोटे, तिरुपती परकीपंडला, हरीश पाटील, रमेश हसापुरे, प्रभाकर दिंडोरे, गुरुलिंग अचलेर, मल्लीनाथ धरसांगे, सरपंच बसवराज बगले, राधाकृष्ण पाटील, अशोक देसाई, मल्लेशी मंदोली, बसन्ना बाके, रविकांत पाटील, रविकांत चंदोडे, सुनील पारे, काशिम शेख, सरपंच धर्मन्ना गावडे, सरपंच अमसिद्ध देशमुख, सोमनिंग देशमुख, सुरेश शर्मा, कल्लप्पा हंगरगी, मल्लीनाथ धारसंगे, बसम्मा पाटील, सुनीता चव्हाण, मनोहर माचरला, शिवशरण मुलगे, सिद्धराम बगले, चंद्रकांत देशट्टी, रेवणू कोंडे, किरण सुर्वे यांच्यासह सरपंच, उपसरपंच, काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते.
सर्वांना नमस्कार. आज सर्वांच्या साक्षीने आणि सिद्धरामेश्वरांच्या आशीर्वादाने आपण आज दक्षिण मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज आपल्या काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे साहेबांकडे सुपूर्द केला. तर आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे, गेल्या लोकसभेच्या वेळी आपण अचानक ताईंचा आग्रह करते, ताईंचं एक इच्छा होती, तुम्ही सामाजिक काम चांगलं करताय, सामाजिक काम करत असताना राजकारणाची जोड असायला पाहिजे, ही ताईंची एक इच्छा होती. त्याचप्रमाणे आपण काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केला आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने ताई निवडून पण आल्या. तर मी ह्या माध्यमातून एवढं सगळ्यांकडनं अपेक्षा व्यक्त करतो, नक्की आपल्याच काँग्रेस पक्ष विचार करतील. कारण सध्या राहुलजींचा एक विचार चालू आहे, जे युवा आहेत, नवीन चेहरे आहेत, त्यांना संधी मिळालं पाहिजे म्हणून राहुल गांधीजी सगळ्यांना सांगतायत. तर नक्की आपले चेतन भाऊ असतील, आपले मार्गदर्शक प्रणितीताई असतील आणि शिंदे साहेब असतील आणि नानाभाऊ असतील, आपले नक्कीच विचार करतील आणि आपल्याला नक्की तिकीट मिळवून देतील, एवढाच मला आत्मविश्वास आहे. आणि नक्की आपण दक्षिण सोलापूरमध्ये नवीन काहीतरी घडवून, म्हणजे आपण म्हणतो ना, जिंकून जनतेसाठी चांगलं काम करू, एवढंच ह्या माध्यमातून तुम्हाला 100% आश्वासन देतो. आणि दुसरी गोष्ट, आपले एक म्हण आहे, राजकारण 20%, 80% समाजकारण असायला पाहिजे. त्याप्रमाणे गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही समाज करत आहे, त्याचं नक्की आपल्याला म्हणजे काय म्हणतात आशीर्वाद भेटेल, एवढंच ह्या माध्यमातून तुम्हाला 100% सांगतो मी. आणि असेच आपण माझ्यावर आणि काँग्रेस पक्षावर विश्वास दाखवा. आणि येणाऱ्या आता चेतन भाऊंनी सांगितले आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये 11 जे म्हणजे काय म्हणतात की आमदार निवडून आणायचं जबाबदारी आपण घ्यायची. आपले पण पाहुणे रावळे दुसऱ्या मतदारसंघात असतात, तिथं पण सांगून जास्तीत जास्त काँग्रेसचे आमदार निवडून आणून द्यायचं, एवढंच मी आपण सगळे मिळून प्रयत्न करू, एवढंच या माध्यमातून सांगतो. अजून एकदा चेतन भाऊचा मनापासून आभार करतो. ते सतत माझ्या पाठीशी आहेत आणि हरिशांना पण आहेत, सगळ्याच आहेत माझ्या पाठीशी, सगळ्यांचा मनापासून आभार करतो आणि इथं थांबतो. जय जय महाराष्ट्र.
आणि 10 9 जणांनी भरलेला आहे, 10वा क्रमांक तुमचा आहे.
हा,
कुठल्या बेसवर तुम्ही तिकडे अशी मागणी केली?
एकतर मला काँग्रेस पक्षावरच्या आणि श्रेष्ठीवर विश्वास आहे. ज्या पद्धतीने मी गेल्या 5-6 वर्षापासून निरंतर समाजकाम करतोय आणि समाजासाठी काम करणाऱ्याला प्राधान्य देतील असं मला विश्वास आहे.
समाजकारण राजकारण हे दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत.
नाही नाही, बघा, राजकारण कशासाठी करायचं, तो समाजकारण करण्यासाठी राजकारण. कारण आपण म्हणत आहे की 20% राजकारण आणि 80% समाजकारण आहे, आणि मी मेन समाजकारणच जास्त करतो, त्याला मला विश्वास आहे.
कुठल्या प्रमुख समस्या आहेत दक्षिणमध्ये जे तुम्ही तुमच्यामुळे केल्या?
नाही, आपण दक्षिण सोलापूरच्या मतदारसंघामध्ये जर बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचं सिटीचा भाग जास्त आहे. सिटीमध्ये पिण्याच्या पाण्याचा जास्त समस्या आहेत की 8-8 दिवसापर्यंत पाणी येत नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही प्रयत्न करणार की रोज नाही तर एक दिवसाआड पाणी मिळवण्याचे प्रयत्न करणार. आणि दुसरी गोष्ट, <clears throat> नवीन उद्योग आणायचे एक आहे, MIDC एक म्हणजे मंद्रुपला आहे, जे गेले कित्येक दिवसापासून म्हणजे काय म्हणतात ते थांबलेलं आहे. ते आपण म्हणजे काय म्हणतात की निवडून आल्यावर त्याच्यावर जास्त भर देणार.
तुमचा एक मोठा जनसंपर्क आहे दक्षिणमध्ये, त्याचा कुठेतरी फायदा या निवडणुकीत होईल?
हा, नक्की नक्की. कारण कसं आहे, मी सामान्य कुटुंबातला असल्यामुळे जनतेला वाटतं की सामान्य माणूस जनतेसाठी कधी पण उपलब्ध होईल आणि जनतेचा जो समस्या लगेच मला म्हणजे लक्षात येईल, ह्या हिशोबाने जनता माझ्या पाठीशी आहे.
लोकसभा निवडणुकीत तुम्ही ताईंना सपोर्ट केला, ताईंनी शब्द वगैरे दिलाय दक्षिण संदर्भात तुम्हाला?
नाही नाही, ताई शब्द दिले नाहीत, पण ताईवर माझा विश्वास आहे. कारण ताईंचं एकच आहे, तुमचं सामाजिक कारण चांगलं आहे, तुम्ही एक म्हणजे काय म्हणतात ते आशेचे किरण बनले आहात. त्यांच्याकडे पण माझ्याबद्दल रिपोर्ट असतील, कारण ताईंना वाटत आहे की हा स्वच्छ प्रतिमाचा माणूस आहे आणि सागर सिमेंट यांच्या माध्यमातून कित्येक युवकांना नोकरीची संधी मिळवून दिलेल्या आहेत आणि निरंतर आणि काही उद्देश न ठेवता सामाजिक काम करतो, म्हणून त्यांना विश्वास आहे ताई काहीतरी काहीतरी माझ्याबद्दल म्हणजे न्याय देतील, एवढा मला विश्वास आहे.